साली कोरोनाची साथ गेली ना गेली आणि या कुवाऱ्या पोरा पोराईची ना पोरीची झुडपा शिरायची साथ सुरू झाली. आमच्या वक्ती असा नव्हता बाबा, लग्न होऊन एक पोरगा होऊन जाय पण बायकोचा तोंड पाले नाही भेटे. आणि आजकालचे हे जवान बकरे, अरे झुडपा शिराचा सोड कुठं कुठं जाऊन शिरते काही भरोसा नाही. आणि झुडपा शिरायला 50 रुपयाच्या ठिकाणी 500 रुपये म्हणले तरी द्यायला तयार होते. मोठे आगीचे बकरे आहे आजकालचे. जाऊ द्या, आपल्याला का करायचं आहे. या नगरपंचायतनं मला या बगीच्याची देखरेख करायला ठेवला, पण या बगीच्याची देखरेख कमी पण या लफडेवाल्याची देखरेख जास्त करायची. आपल्याला का करायचं आहे? पैशाशी मतलब. पाहतो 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 त्याला. अबे अबे त्या झुडपात कुठे घुसून राहिला बे फडवे. अबे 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 नको जाऊ. अबे भराटीचा झुडूप होय हराम खोरा. अबे काटे टोचन ना बे तुले बे. घुसते घुस. अबे तू पुरा घुस, मला सांगू नको, पण पहिलं मला 50 रुपये दे. अबे 50 दे, मग तुला जेवढं घुसायचा तेवढा घुस. अबे दे 50 रुपये, 50.
<laughs> पाय नेहमी म्हणत होतीस मला बागेत फिरायला घेऊन जा, बागेत फिरायला घेऊन जा. पाय ना आणलो का नाही बागेत, पाय हा नजारा.
अरे पण तू कुठे घेऊन आलास मला? हा
बोंबलत होतीस ना बागेत घेऊन जा, बागेत घेऊन जा. आता पाय ना हा बैल बजा कसा तोंडामध्ये तोंड खुपसून आहे पाय.
पण येथे तर सगळे पोरण पोरीच दिसत आहेत ना.
आता पोरीने पोरं नाही दिसतील का तुला? का ढोरं चाराच्या कुरणात आणलो आणि ती बैल दिसतील तुला?
अरे पण येथे ना सगळे लफडेवालेच दिसत आहेत. चल इथून, चल लवकर.
थांब थांब थांब. नाही मला एक सांग, येते काय आणलो तुले? येते का सत्संग करासाठी आलो का आम्ही?
म्हणजे आपण लफडाच करायला आलो?
नाही नाही, आपण लपडे करासाठी नाही आलो.
हा
त्या लपडेवाल्याकडून ट्रेनिंग कशी घ्यायची हे शिकासाठी आलो. एक काम करू आपण, ते लपडे करत आहेत ना त्याच्या समोर जाऊन बसू आणि लपडा कसा करायचा हे शिकून घेऊ.
नाही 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 नाही. आणि माझे बाबा गिबा आले तर मग?
चल चल लवकर आपण इथून निघून जाऊ.
ए थांब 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 थांब, कोणी निघून जाऊ म्हणतेस तू? माहोल तर पाय माहोल. मग ए कायले डोरे झाकतेस राव राव, नजारा तो पाय ना.
हा असा नजरा पाहू मी? हा लाज शरम वाटत नाही का तुला? हे असलं बघायला आणलंस तुम्हाला? अरे इथे बगीच्यात आणलास ना आता तर चांगल्या प्रेमाच्या गोष्टी तरी कर.
याच्यातून काहीतरी शिक.
याच्यातून काय शिकू?
काय शिकू म्हणजे काहीतरी शिक. उद्या समज तू मेलीस आणि वर गेलीस आणि देवानं तुला विचारलं तू कोणता उजेड पाडून आलीस, तर का सांगणार आहेस तू?
हा
का माश्या मारून आलो म्हणून सांगशील तू? अरे काहीतरी करून आलो म्हणून सांगशील का नाही तू?
कृष्णा, हे असं करून आले म्हणून सांगणार आहे मी देवाला? अरे आता आला आणलंच नाही इथे मला, तर काहीतरी माझी तारीफ तरी कर.
तारीफ तरी कर. <laughs> तारीफ करू तुझी. आ आ
नुसतं आहा करशील की काय? की समोर काय बोलशील?
आता तर त्याच्या समोर आठवतच नाही तर मी का करू? ए खरं सांगू,
काय?
क्या जुल्फे है तेरी रेशम का जाल, क्या जुल्फे है तेरी रेशम सा जाल, कितने खुश नसीब हो जिसने काटे है तेरे बाल. सपा उंदरासारखे कुरतडून टाकलाय सपा.
अरे एवढी सर वाढत नाही त्याला मी काय करू? छान लांब होते, एकदा कटिंग केली ना आता डबल वाढायचं नावच घेत नाही ते.
तर बरोबर आहे ना, चांगले बाल कापून टाकशील तर कशी कशी वाढतील ते.
अरे अशी कोणी स्तुती करतात का?
हा
आता स्तुती करून करतो तर चांगली छान तरी कर.
कशी?
कशी?
हा
हातात हात दे.
हा दिला. हा
आता बघ मी तुझी स्तुती करते ते.
हा हा मीच तुझी स्तुती करतो.
तू
प्रिये प्रियतमे, तुझ्या प्रेमाची झाले मले बाधा सुरू, आणि तुझे पाहून मरतो मी झुरू झुरू,
काय काय म्हणालास?
मरतो मी झुरू झुरू म्हणलो तर का झाला तो?
हे बघ, बोलायचं आहे ना आता चांगल्या पद्धतीने बोलत जा.
असा चांगल्या पद्धतीनेच बोलत आहोत तरी माझी एकही गोष्ट लागू नाही देस तू.
आता तुझी गोष्ट जर मी लागू दिली नसती तर तुझ्यासोबत इथे आली असती का फिरायला?
हा हा वारलाच प्रेम करतेस तू. अरे चांगल्या प्रेमाच्या गोष्टी करतो तेही नाही जमत. तू
म्हणजे मी वारला प्रेम करते आणि तू वला वला करतोस की काय?
बोलावाला नाही तर का तुले फक्त एकच जमते, तुरी बुराला जाणार.
अरे लोक म्हणतात तर म्हणतात, तूही म्हणतोस का?
ते का करू सांग ना. ए त्या दिवशी आपण शेतामध्ये गेलो, मस्त तुरी बुरलून नाही काय मस्त आज आहे ते इले.
तू तुरीच तर बोललो ना. मग हसण्यासारखं काय आहे त्याच्यात?
बापा तुरी बुरता बुरता
आता गप राहा ना, कोण ऐकल तर काय म्हणून.
ए खरं सांगू, मला असं वाटतंय, मला असं वाटतंय तुझ्याशी माझं लग्न व्हावं.
काय कसं वाटतंय?
पण तुझा तो बाप तोत्या आपलं लग्न होऊ देईल असं नाही वाटत.
व्हावं. अब्बा, तोच तर प्रॉब्लेम आहे रे. तू काहीतरी कर ना, माझ्या बाबांना म्हणव, ते आपलं लग्न लवकर लावून देतील.
असं तुझ्या बापाला मनवता मनवता आपण अगदी बुडगे होऊन जाऊ. आपला बुडगा झाल्यावर लग्न होईल आणि मशान खटीमध्ये गेल्यावर पोरं बारा होतील. म्हणून ती केव्हा सांगत का आपण परत जाऊ म्हणून.
अरे मला माहितीये, माझा बाप ना एक दिवस नक्कीच मानेल आपल्या लग्नाला. तू जरा धीर तर धर.
असा धीर धरू धीर धरू धीर धरी धीर धरी कवरी धीरच धरत आलो. पण खरं सांगू, मला वाटतं आपलं लग्न होईल. माझी गाडी असेल, माझ्या गाडीत मी फुलांनी सजवेन आणि तुला लांब कुठेतरी घेऊन जाईन.
हा कुठे?
कसं? अगं ए अगं राहाया दिलाच्या माडीत, लग्न झाल्यावर एक नंबर दिसशील तू साडीमध्ये. अगं राहाया दिलाच्या माडीत, एक नंबर दिसशील साडीत. अग लाडीत गोडीत, अग लाडीत गोडीत, अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग राहाया दिलाच्या माडीत, एक नंबर दिसशील साडीत. अग राहाया दिलाच्या माडीत, एक नंबर दिसशील साडीत. अग लाडीत गोडीत, अग लाडीत गोडीत, अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत. तुझ्या न माझ्या गळ्यात फुलाचा हार ग, बघ लग्नाचा करून जरा विचार ग. तुझ्या न माझ्या गळ्यात फुलाचा हार ग, बघ लग्नाचा करून जरा विचार ग. नको आणू हे मोडीत, नको आणू हे मोडीत, अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत. अगं ऐक ना, तुला बघून डोळ्याची भूक भागल ग, तुला बघून डोळ्याची भूक भागल ग, लई नटून कोरानी नजर लागल ग. तुला बघून डोळ्याची भूक भागल ग, लई नटून कोरानी नजर लागल ग. अग बसतील छेडीत पोर बसतील छेडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत. तुला करून नवरी ग आणि मी घरला, मग हनीमून करायला नेईन दुबईला. तुला करून नवरी ग आणि मी घरला, मग हनीमून करायला नेईन दुबईला. आला कृष्णा लाडीत, आला कृष्णा लाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग राहाया दिलाच्या माडीत एक नंबर दिसतेस साडीत. अग राहाया दिलाच्या माडीत एक नंबर दिसशील साडीत. अग लाडीत गोडीत, अग लाडीत गोडीत.
अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. अग धर माझ्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत. फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत, फुलाच्या गाडीत राणी फुलाच्या गाडीत.